पदवीधरांना महापारेषणमध्ये मोठी संधी, सरळ सेवेद्वारे भरली जाणार. राज्यातील पदवीधरांना महापारेषणमध्ये नोकरी करण्याची उत्तम संधी उपलब्ध झाली आहे. सरळ सेवेद्वारे महापारेषणमध्ये शेकडो पदे भरली जाणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले असून 3 एप्रिल त्याची शेवटची तारीख आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित अंतर्गत अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी अशी 7 परिमंडळ कार्यालये व ऐरोली येथे राज्य भार प्रेषण केंद्र आहे. त्यापैकी 7 परिमंडळ कार्यालयाच्या कार्यक्षेत्राचा वेगवेगळी मंडळ कार्यालये आहेत. त्या मंडळ कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या वेतनगट 3मधील मंडळस्तरीय सेवा ज्येष्ठतेतील निम्नस्तर लिपिक वित्त व लेखाची रिक्त पदे एकत्रित करून अनुशेषाप्रमाणे सरळ सेवेद्वारे भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आले आहे. एकूण 260 रिक्त पदे भरली जाणार असून त्याला सामाजिक व समांतर आरक्षण लागू राहणार आहे. निम्नस्तर लिपिक वित्त व लेख या पदावर निवड झालेल्या उमेदवारास रुपये 34,555, 845, 38,780, 1140, 50,180, 1265, 86,865 या वेतन श्रेणीत वेतन मिळेल. मूळ वेतनाव्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व इतर भत्ते कंपनी नियमाप्रमाणे लागू राहतील. या पदासाठी शैक्षणिक अर्हता वाणिज्य शाखेतील पदवी, BCom व MSCIT परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता आहे. या पदासाठी अनुभवाची गरज नाही. अर्ज सादर करण्यासाठी 3 एप्रिलपर्यंत संबंधित शैक्षणिक अर्हता संपादित केलेली असणे आवश्यक आहे. उमेदवार किमान 18 वर्षे व कमाल 38 वर्षे असावे. वयोमर्यादेसाठी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सर्व मागासवर्गीय, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील उमेदवारांना कमाल वयोमर्यादा 5 वर्षांनी शिथिलक्षम राहील. माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा ही त्यांना सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष इतका राहील. दिव्यांग उमेदवारांसाठी सर्वसाधारण कमाल वयोमर्यादा 45 राहणार आहे. महापारेषण कंपनीत पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा 57 वर्ष राहील. या पदभरतीसाठी 150 गुणांची ऑनलाईन परीक्षा राज्यातील विविध केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 600 तर अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवारांसाठी 300 रुपये शुल्क ठेवण्यात आले. भरती संदर्भात अधिक माहिती www.mahatransco.in या महापारेषणच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.